जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणार, कलम 370 हटवण्याच्या घटनेला 6 वर्ष पूर्ण. आजच्या दिवशी केंद्र सरकार पुन्हा मोठा निर्णय घेत आहे का, याकडे लक्ष. माधुरी हत्तीण आणि दादर कबूतरखान्याबाबत आज बैठक. जनभावना आणि कायदेशीर बाबी विचारात घेऊन निर्णय होणार, मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली प्रतिक्रिया. प्रकाश सुर्वेंच्या विरोधात निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप करणारी याचिका हायकोर्टानं फेटाळली. याचिकेत कारवाई करण्याचं वैध कारण नाही, हायकोर्टाचं निरीक्षण. अनिल अंबानींना ईडीचं समन्स, चौकशीसाठी ईडी कार्यालयामध्ये हजर राहण्यास सांगितलं. माधुरी हत्तीणीला एक प्रकारे प्राण्यांच्या वृद्धाश्रमामध्ये ढकललं गेलं. या प्रकरणी जैन मुनी धर्माचार्य यांनी भाजपच्या नावानं इशारा दिला. भारतात भेटायला एवढंच काम उरलं आहे का, सामनातून केला प्रश्न. आज सकाळी 11 वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक. कॅबिनेटमध्ये राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या खाते बदलानंतर पहिलीच कॅबिनेट. भरत गोगावलेच रायगडचे पालकमंत्री व्हायला हवेत. 15 ऑगस्टला झेंडावंदनाचा मान गोगावलेंनाच मिळावा ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार, उदय सामंतांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मल्टिप्लेक्स मालक, चित्रपट निर्मात्यांची बैठक. मराठी चित्रपटांना स्क्रीन उपलब्ध करून घेण्यासाठी शिंदेंनी बोलावली बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अजित डोभाल यांच्यामध्ये संसद भवनात बैठक. गृह विभागाचे सचिव गोविंद मोहन यांनी घेतली अमित शहांची भेट. डोनाल्ड ट्रम्प यांच्या करवाढीच्या धमकीनंतर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून स्टेटमेंट जारी. भारताला लक्ष्य करणं अन्याय आणि तर्कहीन, भारतानं अमेरिकेला सुनावलं.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.